जरांगेंची तब्येत खालावली, डॉक्टरांनी पुन्हा सलाईन लावलं, मात्र आंदोलनावर ठाम. तर सरकारला माझ्या तब्येतीची काळजी नाही, त्यांना दहा टक्के आरक्षण स्वीकारण्याची अपेक्षा, जरांगेंचा आरोप. उद्धव ठाकरेंचं मिशन लोकसभा, आजपासून दोन दिवसीय बुलढाणा दौऱ्यावर, पदाधिकारी कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. महाराष्ट्र राज्य काँग्रेसची आज महत्त्वपूर्ण बैठक, लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरवणार. काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला, पटोले, थोरात त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाणांसह दिग्गज नेते राहणार उपस्थित. महानंदचे चेअरमन राजेश परजणेंसह सर्व संचालकांचा राजीनामा, राज्यातील महानंद डेअरी प्रकल्प गुजरातला जाणार, विरोधकांचा आरोप. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा मुंबई दौऱ्यावर, शिंदे आणि जे पी नड्डांची वर्षा निवासस्थानी बैठक. मुंबईतील लोकसभेच्या सहा जागांचाही जे पी नड्डांनी घेतला आढावा. उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला. ऐंशी पैकी सतरा जागा काँग्रेसला तर त्रेसष्ट जागा समाजवादी पार्टी लढणार. अखिलेश यादव आणि प्रियांका गांधींमधील बैठकीत तोडगा. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिकांच्या घरावर सीबीआयचे छापे, मलिकांशी निगडीत तीस ठिकाणीही छापेमारी. दिल्लीतील आंदोलनादरम्यान शेतकरी आणि पोलिसांमध्ये संघर्ष, शेतकऱ्यांच्या मृत्यूनंतर आंदोलन दोन दिवस स्थगित, तर अनेक शेतकरी आणि पोलीसही जखमी. उन्हाळ्याच्या तोंडावर राज्यातील पंधरा मोठी धरणं कोरडी ठाक, ऐंशी धरणांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी जलसाठा, राज्यावर पाणीबाणीचं संकट.